नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भाग, थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने आज पावसाळी वातावरण आहे. विदर्भाच्या दिशेने जरी मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात असलं तरी त्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होतोय. जवळपास गडचिरोली सोडता विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. याचा प्रभाव जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळ्यापर्यंत दाखवलं जात आहे. विदर्भातील गडचिरोली वगळता सर्वच जिल्ह्यात पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे एकूणच या ठिकाणची काय परिस्थिती आहे या संदर्भात व्हिडिओ टाकून नक्कीच आपले शेतकरी आपल्याला कळवतील. कमी दाबाचा प्रभाव अजूनही महाराष्ट्रावर तयार होतोय. बंगालच्या उपसागरातून एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने अजूनही सरकतंय, त्यामुळे एक हलका प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र भारताच्या उत्तरेला मात्र पावसाचं वातावरण जवळपास कमी झालेलं आहे. दक्षिण भारतात पाऊस वाढलेला आहे. जवळपास केरळपासून सुरतपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम किनारपट्टीला असल्यामुळे याही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. हे उद्या अठरा तारखेचं वातावरण आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असंच उद्याचंही वातावरण राहणार आहे. एकोणीस तारखेला नवीन कमी दाबाच्या प्रभावामुळे विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज निर्माण होतो आहे. त्यामुळे एकोणीस तारखेला महाराष्ट्रातील चित्र पुन्हा बदलण्याची शक्यता आहे. संध्याकाळचा व्हिडिओ आपण केवळ अठ्ठेचाळीस तासाचा देत असल्यामुळे हा एकोणीस तारखेपर्यंतचा अंदाज आहे. अठरा तारखेला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं स्कायमेटने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. तर एकोणीस तारखेला हे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रात, कोकणात जवळपास केरळ ते सुरत असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. म्हणजे एकूणच पश्चिम किनारपट्टीचा कमी दाब आणि विशाखापट्टणमकडून येणाऱ्या कमी दाबामुळे महाराष्ट्रात येत्या अठ्ठेचाळीस तासात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होणार आहे. अठरा तारखेला म्हणजे उद्या विदर्भ मराठवाड्यात ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. तर केरळ ते सुरत, कोकण किनारपट्टीला देखील ई सी एम डब्ल्यू एफने पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिला आहे.
एकोणीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राच्या दिशेने सरकते आणि त्याचा प्रभाव मराठवाडा विदर्भात पडणार असून त्याचा कोकणातही प्रभाव वाढणार आहे. कारण अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पाऊस येत्या अठ्ठेचाळीस तासात होण्याची शक्यता आहे. या मॉडेलचा आपण एक दिवसाचा पुढचाही अंदाज बघणार आहोत. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने वीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहू शकते असा अंदाज दिला आहे. मात्र आपण वीस तारखेला बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पुन्हा एकदा उघडीप तयार होते आहे आणि हा जुलैतील शेवट आणि ऑगस्टची सुरुवात कमजोर करण्याची शक्यता आहे. आपण सुरुवातीला कमी दाबाच्या वातावरणासंदर्भात अंदाज घेऊयात. विश भुवनेश्वरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती निर्माण होते आणि या चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होण्याचा प्राथमिक अंदाज आहे. साधारणपणे अठरा एकोणीसला देखील पश्चिमी वारे ओढल्या गेल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढू शकतं. म्हणजे साधारणपणे अठ्ठेचाळीस तास पावसाळी वातावरण आहेच. शिवाय अनेक मॉडेल हे कमी दाबाचं क्षेत्र भूभागावर आल्यानंतर कमजोर होण्याची शक्यताही दाखवत आहेत. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात काय बदल होतो ते आपल्याला बघावं लागेल. या मॉडेलनुसार पुढील तीन दिवसाचा अंदाज बघितला तर कोकण आणि जवळपास सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, बीड या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता पुढील कालावधीमध्ये आहे. तर जवळपास गोव्यापासून तर पालघरपर्यंत महाराष्ट्राच्या सीमेत पश्चिम किनारपट्टीला म्हणजे कोकणामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण, विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचं वातावरण आहे, थोडं मराठवाड्याच्या उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यात थोडं वातावरण तयार होत आहे. उद्या देखील याच भागात म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता उद्याही राहणार आहे.
हे वातावरण एकोणीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारण येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. पुढे आपण वीस तारखेला जरी बघितलं तरी हलका कमी दाब हा महाराष्ट्रावरून प्रभावी राहणार आहे. त्यामुळे भाग बदलत काही विभागात हे वातावरण राहणार आहे. त्यामुळे मराठवाड्याच्या काही भागामध्ये, विदर्भाच्या काही भागामध्ये हे वातावरण पुढे सक्रिय राहील. परंतु फार महाराष्ट्रावर त्याचा किंवा सर्वदूर असा प्रभाव नाही. त्यामुळे मर्यादित भागातच किंवा ठराविक काही जिल्ह्यातच याचा भाग बदलत प्रभाव राहील. त्यामुळे कमी दाबाचा प्रभावही बऱ्याच अंशाने कमी झाला आहे, परंतु काही भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.